नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
कोल्हापुरात शाळा महाविद्यालयात गांजा ड्रग्ज विरोधी जनजागृती मोहीम राबवण्याची मागणी, युवासेनेचे उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. कोल्हापूर शहरासह जिल्ह्यात गांजा, ड्रग्ज आणि अंमली पदार्थांच्या विक्रीच्या विळखा वाढत असून युवक मोठ्या प्रमाणावर त्याच्या आहारी जात आहेत. विशेषतः दहावीपासून महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये या पदार्थाचं आकर्षण वाढत असल्याची चिंताजनक स्थिती असल्यानं शाळा आणि महाविद्यालयांमध्ये पोलीस प्रशासनाच्या मदतीनं गांजा व ड्रग्जचे दुष्परिणाम सांगणारी अनोखी जनजागृती मोहीम राबवावी अशी मागणी युवासेनेकडून करण्यात आली आहे. यासाठी स्वतंत्र अटेंडन्स घेण्यात यावा, जेणेकरून विद्यार्थ्यांना बंधनकारक स्वरूपात या मोहिमेत सहभागी होता येईल आणि लहान वयातच त्यांच्यात मनपरिवर्तन घडवून आणता येईल, असं निवेदन युवासेनेच्या शिष्टमंडळानं आज उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना दिलंय. यावेळी निर्भया पथकाप्रमाणे गांजा व ड्रग्जसारख्या गोष्टींपासून युवकांना वाचवण्यासाठी स्वतंत्र टास्क फोर्सची स्थापना करावी, तसेच शासनाच्या माध्यमातून या मोहिमेस तातडीचे आदेश जारी करावेत, अशी मागणी करण्यात आली आहे. यासाठी सामाजिक संघटना, संस्था यांनाही सहभागी करून घ्यावं, असं युवासेनेने सुचवलंय. या निवेदनावर तात्काळ कारवाई केली जाईल, तसेच प्रत्येक शाळा व महाविद्यालयांना लवकरच आवश्यक सूचना दिल्या जातील, असं आश्वासन उपजिल्हाधिकारी संजय तेली यांनी यावेळी दिलं. यावेळी युवासेना जिल्हा प्रमुख मंजित माने, महानगर प्रमुख सनराज शिंदे, अमित बाबर, ओंकार मंडलिक, सुमित मेळवंकी, अक्षय घाटगे, अभि दाभाडे, शुभम पाटील, कीर्ती जाधव, अक्षय मोरे, गणेश भोसले, इंजमाम मुल्ला, विजय पाटील, अजित पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.